नमस्कार सर्वांना, गोल्डन डायरी 708मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. मी व्हिडिओ अतिशय छोटा बनवलेला आहे आणि खूप माहितीपूर्ण असल्यामुळे तो थोडाही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघावा. आज आपण इथे हादग्याच्या फुलांची भाजी बनवणार आहोत. या भाजीचे आयुर्वेदिक भरपूर बेनिफिट्स आहेत. त्रिदोषांपैकी वातदोष हा कमी करण्यासाठी हादग्याच्या फुलांचे सेवन हे फायदेशीर असते. याने कफ व पित्तदोषही कमी होत असतो. आमच्या लहानपणी आमची आई नेहमी हादग्याच्या फुलांची भाजी किंवा भजे असे करायचे. ही भाजी चवीला अतिशय रुचकर आणि चविष्ट लागते. ही रानभाजी म्हणून पण ओळखली जाते. हादग्याच्या फुलांचे दोन प्रकार असतात. एक पांढरी फुलं असतात आणि एक गुलाबी रंगाची फुले असतात. आज आपण इथे पांढऱ्या फुलांची भाजी बनवणार आहोत. आपले आरोग्य सुधारवण्यासाठी आपण खरं तर ऑर्गॅनिक हे खाल्लेच पाहिजे. हादग्याच्या फुलांमध्ये खूप चांगले असे घटक असतात, अँटीऑक्सिडंट असतात, भरपूर प्रमाणात fibre, vitamin A, vitamin B12 असे असतात. डायबेटीसवाल्यांनी तर ही रानभाजी आवर्जून खाल्लीच पाहिजे. महिलांना पण कंबरदुखीचा, पोटदुखीचा त्रास असतो, तर महिलांनी पण ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. ही भाजी बनवताना फार काही असं सामान लागत नाही. खूप कमी साहित्यात ही भाजी तयार होते. आपण तेल, जिरे, लसूण, कांदा, टोमॅटो, भिजलेली मुगाची डाळ, थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि मीठ हे साहित्य वापरून आपण ही भाजी बनवणार आहोत. आता इथे ही धुतलेली पानं आपण निचरत ठेवली होती. पूर्णपणे पाणी त्याचं निचरलं की मग ही पानं बारीक चिरून घ्यायची. आता आपण कढईमध्ये तेल घ्यायचे साधारण 2 चमचे. त्यात 1 चमचा जिरे घालायचे आहे. 7 ते 8 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्या तेलात छान फ्राय करून घ्यायच्या. नंतर एक कांदा बारीक चिरलेला तो सुद्धा ह्या तेलात फ्राय करून घ्यायचा. एक लालसर असा टोमॅटो तो पण बारीक चिरून घ्यायचा आणि तो पण तेलात फ्राय करून घ्यायचा. आता इथे 2 चमचे भिजलेली मुगाची डाळ ही आपण त्याच्यात टाकून घेऊया. नंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला असे सगळे मसाले घालून फ्राय करून थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी घालून आपण झाकण ठेवून ही डाळ शिजवून घेऊया.
साधारण 5 मिनिटात ही डाळ शिजून जाते. इथे आपली ही डाळ शिजलेली आहे. आता बारीक चिरलेली जी फुलं होती ती आपण त्याच्यात टाकून घ्यायची आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि सगळे मसाले छान त्याला लागेपर्यंत भाजी परतून घ्यायची आहे. भाजी शिजायला फार वेळ लागत नाही. पानं अतिशय नाजूक असल्यामुळे ही भाजी लगेच शिजून होते. इथे आपली ही भाजी रेडी झालेली आहे. आता थोडासा शेंगदाण्याचा 1 चमचा भर कूट टाकून घेऊ आणि पुन्हा त्याला थोडंसं हलवून घेऊया. ही भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.